काय करते? परत कर ना, परत कर, परत कर मम्माला. कसं केलं, कसं केलं मम्मा?
गळ्यात पड ना, गळ्यात पड ना मम्मीच्या.
कसे येडीचे मम्मा, कसं दाखव दाखव.
दाखव ना.
हे बघा, हिचं नमुना आहे आणि कसं त्रास देते बघा तिला मगापासून, आहे का?
आता लाजली.
तर तर काही नाही, चालल्यात आमची काम, उद्याची तयारी, लसूण सोलायचं चाललंय. आमच्या दिदूबाईने चांगला लसूण सोललाय, हाय ना दिदूबाई?
तिकडे बोल, हाय म्हण, हाय म्हण, हाय म्हण.
हाय म्हण दिदू. इकडे बघ, इकडे बघ, ए ओवी. असं चाललंय बघा, सगळेजण बसलोय आम्ही चार पाच जणी.
लाजली. लाजली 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 लाजली. तिकडं बघ, तिकडं तिकडं बघा की.
आम्ही आम्ही बघा कुठं बसले, रस्त्यावर बसलोय. लसूण सोलायची कामं चालू आहेत छानपैकी.
लाजली तिकडं.
आणि लाजतंय पिल्लू, लांबच उभं राहून लाजतंय. का ग बाई, काय झालं? हा इकडे तरी ये,
तिची सवय मोडली आता व्हिडिओची, त्यामुळे तिला नवीन वाटायला लागलं. ओवी.
इकडे तरी ये. नाव सांग तुझं. इकडे इकडे.
गडू
काय झालं ओवी? तर दोन पुरी आहेत बघा, ही ही एक नमुना आहे. अगं बाई बाई बाई, हे पळाल्या अशा. तर काही नाही, चाललंय लसूण सोलायची तयारी चालली मस्तपैकी असा. हा उद्याच्या ठेस्याची तयारी, दहा पंधरा किलोचा ठेचा असतो आपला. तुम्हाला कळलंच कशा चपात्या पंचवीस किलोच्या आपल्याकडं, पंचवीस किलो तामानी बाई.
किती
ते त्यांच्या त्यांच्या पदरून पंचवीस किलोचे करतात, आपण आपल्या करायचे. आम्ही पहिले भाकरीच देत होतो ग, पण ते भाकरीचं काय व्हायचं, भुगा व्हायचं.
भुगा होतो, भुगा होतो बापरे.
हा भुगा व्हायचं भाकरीचा, त्याच्यामुळं मग चपात्या सिल्वर कॉईल मध्ये अशा बांधून देतो. ते दिसन तुम्हाला उद्याच्या व्हिडिओ मध्ये. आता कसं चाललंय पोराला नाचवायचं.
डेंगळंग डंगळंग शांताबाई, डंगळंग डंगळंग शांताबाई, शांताबाई,
हा छान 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 छान, नाचा नाचा नाचा
डंगळंग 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 डंगळंग.
नाच रे नाच.
हा हा
आयुष, आयुष कर रे डान्स. आयुष कसा नाचतो बघू. हा हा, अरे वा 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 वा, कसा नाचतोय.
शांताबाई, डंगळंग डंगळंग शांताबाई, डंगळंग शांताबाई, डंगळंग डंगळंग शांताबाई, शांताबाई, हा शांताबाई, डंगळंग डंगळंग शांताबाई, डंगळंग डंगळंग शांताबाई, शांताबाई,
अय्या नाच रे आयुष. आयुष कसा नाचतो, कसा नाचतो. अय्यो तो पण उड्या मारतो. शंभू शंभू तू जसा करतो तसं करायला बघतोय.
शांताबाई, डंगळंग डंगळंग शांताबाई. तुला काय कळलं?
छान छान, नाचा नाचा.
शांताबाई, डंगळंग डंगळंग शांताबाई, शांताबाई, अगं शांताबाई.
ए बघ बघ.
बघायचं का तुला एक स्टाईल? शांताबाई, डंगळंग डंगळंग शांताबाई,
हा शंभू लांब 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 होतो. हा नाच
शांताबाई, अगं शांताबाई.
तू कर, तू कर आयुष.
तू कर.
कसा नाचतो आयुष, कसा नाचतो. अरे बापरे, माग जाईल तो पाण्यात.
शांताबाई, अ पाय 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 असं करायचं. शांताबाई, अगं शांताबाई, डंगळंग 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 डंगळंग.
हे आमचा येड्या टोंब्या. रुद्र कसा नाचतो बघू.
शांताबाई,
रुद्र कसा नाचतो, कसा नाचतो रुद्र बघू.
रुद्र कसा नाचतो माहिती का? ये रुद्र आपली स्टाईल.
तर काय नाही, दुपारचं चाललंय टाइमपास पोरांचा. हा आहे का? कसा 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 नाचतो रुद्र बघू. आता ते आयुष राहिलं राहिलं राहू द्या बाजूला, रुद्रच कसा नाचतोय बघ. हा, योगी. आयुष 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 कसा नाचतो? आयुष आयुष कसा नाचतो बघू. नाचा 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 नाचा.
शांताबाई डंगळंग डंगळंग शांताबाई डंगळंग डंगळंग शांताबाई
हे बघ, हे बघ, हे बघ. ते वाकून बघ कसा नाचतो.
शांताबाई अगं शांताबाई
चल ना, चल ना, चल ना. हा, नाच रे आयुष. कसा नाचतो आयुष?
शांताबाई डंगळंग डंगळंग डंगळंग.
हा नाच.
हा शांताबाई डंग डंग शांताबाई डंगळंग शांताबाई डंगळंग डंगळंग शांताबाई शांताबाई. अरे शांताबाई, नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी, मला त्या मिठीनं मारली मिठी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी, मला त्या नटीनं मारली मिठी.
कमाल झाली. काय कळावं एवढूशा पोराला, नटी बी न मिठी बी हाय का बघा. तुला नटी ना मिठी आवडती वय? दुसरं नाही का?
तुझं नाव सांग रे, तुझं नाव सांग.
थांब तू, थांब थांब. दुसरं नाही जमत तुला? दुसरं नाही जमत? हॅलो नमस्कार. तर दुपार झाली आम्हाला यायला. आता उद्याची तयारी, उद्याची तयारी आता.
शांताबाई.
आता उद्या काय तयारी म्हणता तर आपलं वाखारीला पंगत असती.
चार नगर आपण जाणार आहोत.
ए नको ग, सोड त्याला. हे बघ कसं चाललंय. सोड ग हसू बाळाला. कसं नाचतं बाळ बघू.
शांताबाई ए, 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 सोड बाय. ए, धर, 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 टांगा पलटी होईल.
हसरे फिरवू नको त्याला, ते चड्डी निघली बघ. हाय काय कसे कार्टून करायला लागले तिला, हाय का कशी येड्यावानी करते पार.
ओवी.
त्या पोरीचा अवतार बदलून टाकले.
केस केस सोड, केस सोड.
जरा ये.